हॅलो मित्रांनो, मग यांनी आणून दिली मला मस्त आईस्क्रीम. आईस्क्रीम दिल्यावर मी तर मस्तच खुश झालो बाई. तर तुम्ही माझ्यासारखं आईस्क्रीम खात नसणार ना, तर तुमच्या आईस्क्रीम खाण्याचा काही फायदाच नाही आहे. एवढी महागाची आईस्क्रीम, कागदही नाही सोडणार त्याचा मी. तेही मस्त चाटून टाकलो. आईस्क्रीम बढिया होती, फुकटची आईस्क्रीम बढियाच वाटते. मग गेलो मस्त नाही का रेती खेळासाठी. पहिलं गड्डा केलो ना, गड्ड्यामध्ये आपले पाय टाकून मस्त बुजवलो. बुजवल्याच्या नंतर मग इकडे तिकडे मस्त डोलायला मजा येत होती, मस्त डोलत होतं. पोरी मला खिचत होते. तुम्ही लहानपणी अशीच माती खेळत होते का? मग मी बनवायला लागलो मस्त घर. मग घराचे बनवायला लागलो दरवाजे. मग एकच दरवाजा थोडा लागते आपल्याला, बहुत सारे दरवाजे लागते. मग पोरी म्हणलं भिडा, चारही बाजून दरवाजे काढलो. मग आमचं झालं गुफा. असे गड्डे बनवून मग त्याच्या अंदर हात टाकून इकून तिकून हात लावायचे. असा गेम खेळलाय का तुम्ही? माझं घर पळूनच जात होतं बाई. मग अजून बनवले आम्ही गुफा मस्त. यांनी गुफा बनवत होते आणि मी नाही का हडूस करणार जाऊन त्या गुफेवर येऊन लात मारत होतो पा. मस्त लावलो आणि ते तर मस्त मग मजा आली. याई पोरी लागल्या मस्त झुलाले. मी म्हणलं बहुत झाली आता मस्ती, चला आता प्रॅक्टिस करू. मग लागलो आम्ही प्रॅक्टिस करायला. फार मस्त प्रॅक्टिस करून मग अंदर येऊन मग झाड झुड मारलो, मस्त पोचा गिचा केलो. आमच्या इकडच्या पोरी काम करायला मस्त हुशार आहे, सांगाच नाही लागत त्यांना काम करायला. लागलो मस्त पोचा गिचा मारायले. मला सगळ्या गोष्टी चकचक पाहिजे, आज बरं वाटते. मग सुरू झाले आमचे सोलो डान्स. घेत होतो मस्त यांची प्रॅक्टिस. कसा वाटला व्हिडिओ सांगा.